जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करा. ही निवडणूक विकसित महाराष्ट्रासाठी आहे, ही निवडणूक विकसित नांदेडसाठी आहे आणि ही विकसित ही निवडणूक नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या माध्यमातून ट्रिपल इंजिन, केंद्रातलं इंजिन, राज्यातलं इंजिन आणि नांदेडचं इंजिन, हे तिन्ही इंजिन मिळून एक पॉवरफुल ताकदीने नांदेडचा विकास करण्याकरता मोदी साहेब कटिबद्ध आहेत, आमचे मुख्यमंत्री देवाभाऊ कटिबद्ध आहेत. आम्ही सर्व उमेदवार घेऊन ट्रिपल इंजिनच्या या सहकार्याने आपल्या गावाचा विकास जो मागे आम्ही केला त्याच्यापेक्षा अधिक गतीने आगामी काळामध्ये नांदेडचा चेहरा मोहरा बदलला, त्याच्यापेक्षा अधिक वेगाने आपण या ठिकाणी आगामी काळामध्ये काम करणार आहोत. मित्रांनो, डी पी सावंतांनी मगाशी उल्लेख केला, आम्ही सहज एक दिवशी आलो होतो या ठिकाणी, आपलं कॅनल रोड होता, कचरा पडला होता, कचरा कुंडी होती, गटार होतं. मी त्याच दिवशी निर्णय घेतला, या भागामध्ये चौपदरी रस्ता केला पाहिजे आणि ज्या रस्त्यावर आपण बसला त्या ठिकाणी अगोदर काय होतं तर खरा कचरा होता, गटार गंगा होती. बरोबर आहे का? ते चुकीचं आहे. आज या भागातल्या जागेची किमती वाढल्या, आपली घरं तिकडे तोंड करून होती, आता इकडे झाली की तोंड करून तुमची घरं, सगळे दुकानं केली, घरं केली, घराच्या किमती वाढल्या आणि या भाग एक सुंदर परिसर म्हणून विकसित झालेला आहे. डोक्यावर विमान गेलं, आपण बाहेर दोन दोन पंधरा मिनिटात दोन विमानं गेली, म्हणजे नांदेड आता विमानाने सहा सात विमान रोज येतात जातात. आपल्या भागातील लोक येतात आणि जातात, बँगलोरला, मुंबईला, हैदराबादला, नागपूरला जातील पुढच्या भविष्य काळामध्ये आणि हैदराबादला सुद्धा आणि मुंबईची सेवा सुरू झालेली आहे. म्हणजे नांदेडमध्ये मोदी साहेब म्हणाले होते की मला देशातला आम आदमी जो हवाई चप्पल घालतो तो हवाई जहाजमध्ये बसणारा माझ्या गरीब माणसाला मला पाहायचा आहे. आणि त्या पद्धतीने आज सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा अतिशय अल्प किमतीमध्ये आज विमानाने देशातल्या सहा ते सात शहरामध्ये चाललेला आहे. मित्र, एक नाही अनेक अशी उदाहरणं आहेत की ज्या ठिकाणी आपण पाहताय की कामं झपाट्याने होत आहेत, पाणी पुरवठा सुरू आहे, रस्त्याची कामं सुरू आहे. या ठिकाणचं या सगळ्या बाजूच्या आसपासच्या भागामध्ये इनाम जमीनचा विषय होता, तो आमच्या बावनकुळे साहेबांनी झटक्यात सोडवला. जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तातडीने निर्णय घेणारे आमचे शक्तिमान देवाभाऊ आहेत आणि महसूल मंत्री बावनकुळे आहेत. तर करणारा माणूस महत्वाचा आहे, निर्णय घेणारा माणूस महत्वाचा आहे. आपल्या समोर उमेदवार जबरदस्ती काय उभे केले, म्हणजे अधिकृत कोण आणि अनधिकृत कोण हेच कळायला मार्ग नाही. शिवसेनेच्या उमेदवार आता तुम्ही पाहाल वॉर्ड नंबर तीन मध्ये जो आपला विमानतळ सांगवीचा भाग आहे, शिवसेनेचे किती उमेदवार आहेत? दोन, एक अधिकृत आणि दुसरा अनधिकृत.
तीन आमदार अनधिकृत उमेदवाराचा प्रचार करतात आणि एक आमदार अधिकृत उमेदवाराचा प्रचार करतात. नेमका कोण, नेमका उमेदवार कोण, लोकांना हेच कळायला मार्ग नाही आहे. आधी आम्हाला शिव्या घालत होते, आता एकमेकाला शिव्या देणं सुरू झालेलं आहे. आता तुम्ही विचार करा, अशी जर मंडळी तुम्ही निवडून दिली तर तुमच्या भागातल्या विकासाच्या कामाला तीन तीन चार चार आमदार जर वेगवेगळी भूमिका होत असेल तर नांदेडचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही. लाडके बहीण देवा भाऊंनी त्यांच्या भाषणात स्पष्ट केलं की जोपर्यंत मी राज्याचा प्रमुख आहे, प्रमुख म्हणजे तुम्ही काळजी करू नका, देवा भाऊ हमेशा राहणार, आपले मुख्यमंत्री, चिंता करू नका. आणि त्यांनी सांगितलं जोपर्यंत मी आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाही, ही भूमिका देवा भाऊंनी सांगितली. आणि मला सांगा, लाडक्या बहिणी आहेत की नाही? हात वर करा. आहेत की नाही ते हात वर करा. मग आता एवढ्या लाडक्या बहीण असल्यानंतर दुसरीकडे पाहायची गरज आहे आहे का? राज्याचा प्रमुख जे सांगतो, राज्याचा प्रमुख जर फाईलवर सही करतो तो निर्णय अंतिम असतो. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो, प्रमुख होतो, नांदेडच्या विकासाच्या एक एक कामाला सह्या करत गेलो आणि नांदेडच्या विकासाला गती मिळाली, पुढे गेलो. नांदेड आज लोक अपेक्षेने पाहतायत, चांगली कामं सुरू आहेत, उत्तम कामं सुरू आहेत. आगामी काळात सुद्धा चिंता करू नका, सांगणार अनेक काहीतरी सांगतील तुम्हाला, पण मुख्यमंत्री कोणाचा आहे? मुख्यमंत्री भाजपाचा आहे. चप्पा चप्पा मुख्यमंत्री भाजपाचा आहे, देशाचा प्रधानमंत्री भाजपाचा आहे. नांदेडची महापालिका कोणाची पाहिजे? कोणाची पाहिजे? बोला, हातवर करून सांग, कोणाची पाहिजे? नांदेडची महापालिका भाजपची आपण केल्यानंतर आपल्याला काही स्पीड ब्रेकर लक्षात राहणार आहे का? आपल्याला आता आपल्या विकासाच्या कामामध्ये स्पीड ब्रेकर नको आहे. गाडी थांबली नाही पाहिजे. आमची विकासाची गाडी ही जोमाने आणि जोराने पुढे गेली पाहिजे. आणि ती पुढे जायचं असेल तर प्रत्येक ठिकाणी जर कामाची अडवाअडवी होणार असेल, कामं होणार नसतील, कामाला दगाफटका बसणार असेल, तर असे लोक काय कामाचे आम्हाला सुद्धा सांगायचे. ठीक आहे, विधानसभेच्या वेळेस बघू काय करायचं. विधानसभा अजून तीन साडेतीन चार वर्ष आहे, पण आज आमचं काम ज्या ठिकाणी रोजचं पडतं, आम्हाला कुठेतरी गटाराचा प्रॉब्लेम आहे, कुठे पाण्याचा प्रश्न निर्माण होतो, कुठे दिवाबत्तीचा प्रश्न निर्माण होतो, जी रोजची कामं आहेत ती मार्गी लावायची असतील तर महानगरपालिकेला आपल्याला स्वतःची महापालिका म्हणजे भाजपाची महापालिका आली तर देवा भाऊंना फोनवर जरी बोललो तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय पाच मिनिटांमध्ये तुमची कामं होऊन जातील. आणि त्यामुळे गतीचा दिवस आहे, गती गतिमान प्रशासन पाहिजे आपल्याला. मला देवाभाऊंचं विशेषतः काही मुद्द्यावर मुद्दाम त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी दोन गोष्टी आम्हाला सांगितल्या, जाहीरपणे बोलले पाहिजे सभेमध्ये. की मोदी साहेबांनी सांगितलं, जी जी आमची गरीब माणसं शासनाच्या अतिक्रमित जागा बसून त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत त्यांना आता घरकुलाचा फायदा होत नव्हता. केंद्राने वीस लाख घरं महाराष्ट्रासाठी मंजूर केली, पण वीस लाख घर दिल्यानंतर स्वतःचं घर बांधता येत नाही की जागा मालकीची नाही. मला महसूल मंत्र्यांचे आभार मानले पाहिजे, आमच्या देवाभाऊंचे आभार मानले पाहिजे. त्यांनी सांगितलं, मोदी साहेबांनी आदेश काढला की जी जी लोक सरकारी जागेवर बसल्यामुळे त्यांच्या नावावर घर होत नाही किंवा घर बांधता येत नाही, ती सगळ्या जमिनी त्या सगळ्या जमिनी आता त्यांच्या नावावर आम्ही करून देणार आहोत. हा निर्णय कोणी घेतला असेल तर देवेंद्र फडणवीसांनी. बरोबर, किती मोठा निर्णय आहे, किती मोठा निर्णय. जोरदार टाळ्यांनी आपल्या सरकारचं अभिनंदन करा. या निर्णयामुळे तुमच्या जमिनी तुमच्या मालकीच्या होणार आणि जमीन मालक मालकी झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये घर बांधता येणार. म्हणजे तुमच्या मालकीची जमीन, तुमच्या मालकीचं घर, हे सगळं आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी आर काढला, महसूल मंत्र्यांनी त्याच्यामध्ये मदत केली. आणि दुसरा महत्वाचा निर्णय मित्र तेवढाच महत्वाचा आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं, देवाभाऊंनी, प्रत्येक गावामध्ये काही ना काही प्रश्न असतात. मला भेटतात नगरसेवक, साहेब या भागात पाणी कमी प्रेशरनी येतं, या भागात रस्त्याला प्रॉब्लेम झाला आहे, त्या ठिकाणी शहरामध्ये या गोष्टी आमच्या कमी पडतायत. नागरी समस्या, नागरी सुविधा काही ना काही प्रमाणात, मी काही दावा करत नाही की शंभर टक्के सगळे झाले, पण काही ना काही प्रश्न राहिले. आणि आम्ही रोज आम्ही बघतो, मुख्यमंत्र्यांना सांगतो, पत्र देतो, अमुक देतोय. त्यांनी आज सांगितलं, केंद्र सरकार मोदी साहेबांनी हे सांगितलंय, महाराष्ट्रातील देशामध्ये जी जी आपल्या दोन नंबरची शहरं आहेत, आता आपल्याकडे मराठवाड्यामध्ये संभाजीनगर नंतर शहरं जी वाढत आहेत, त्यामध्ये लातूर आहे, नांदेड आहे, जालना आहे, इथं बी शहर आहेत. त्यांनी सांगितलं या सगळ्या शहराला आगामी काळामध्ये भरपूर निर्णय आपोआप निधी आम्ही देणार आहोत. कायमस्वरूपी हे प्रश्न मार्गी लागण्याकरता पैशाची कमी पडणार नाही. हे कोण म्हणालं? देवाभाऊ म्हणले. त्यामुळे तुम्हाला आता पैशासाठी कुठे रस्त्यासाठी पत्र द्यायची गरज पडणार नाही. यादी करा, नगरसेवकांना मी सांगेन यादी करा, आमच्या तरोड्यामध्ये अमुक राहिलं, दोन नंबरमध्ये हे राहिलं, एक नंबरमध्ये हे राहिलंय. आणि यादी आल्यानंतर त्याला मंजुरी देण्याचं काम आपले मुख्यमंत्री, राज्याचा प्रमुख माणूस आपला हा निर्णय घेईल. नांदेडमध्ये जे जे छोटी मोठी कामं राहिली असतील, बाकी मोठी कामं करायचीच आहे आपल्याला, पण छोटी मोठी कामं राहिली असतील तर त्याला आता केंद्र राज्य म्हणून पैसा देऊन आपलं शहर पहिल्यापेक्षा अधिक वेगाने पुढे जाण्याकरता तुम्हाला उत्तम रस्ते, उत्तम रस्ते आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत. गडकरी साहेबांनी हायवे दिले, राज्याचा मंत्री असताना मी तुमच्याकडे रस्ते हे जे काही झालंय तुमच्या दिसतंय माझ्या काळामध्ये मी करून घेतलं. आणि आपल्याकडे रेल्वे चांगलं झालं, विमानसेवा सुरू झाली. म्हणजे विचार करा, नांदेड आता गतीने पुढे चाललेला आहे. ही गती कायम ठेवायची असेल तर एका विचाराची महापालिका पाहिजे, एका विचाराची महापालिका पाहिजे. कोणाची मदत घ्यायची गरज नाही. बहुमताने, एकमताने आपले सर्व दोन्ही प्रभागातले उमेदवार सहित इतर प्रभागातील जे आपले भाजपचे उमेदवार आहे, कमळ कमळ आणि कमळ, कमळावरच बटन दाबा, दुसरीकडे पाहू नका. ही मला हात जोडून विनंती आपल्या सर्वांना करायची. त्यामुळे शेवटचे आठ दिवस उरले जातात. रोज लोक पार्ट्या खाऊ घालतील, ह्याची पार्टी त्याची पार्टी. मी तर म्हणन रोज खा मटण, परंतु कमळावर दाबा बटन. एवढं काम करा. आता मटण खा एकाचं दुसरे मतदान दुसरीकडे, असं काय भानगड. आता हे काय मटण बिटन देणार नाही म्हणजे. त्यामुळे हे सगळे आपले उमेदवार या भागातले उत्तम काम करणारे आहेत. तुम्ही काही त्यांचा अनुभव घेतलेला आहे. सगळ्यात मोठा तुमचा नगरसेवक अशोक चव्हाण उभा आहे तुमच्या समोर. हा सेवक मी तुमचा, मी तुमचा सेवक आहे. या महापालिकेमध्ये सत्ता मला द्या, माझ्या पक्षाला द्या. त्यांचा कान सुद्धा मी पकडू शकतो, यांना उठबैस करायला लावू शकतो. तुमच्या समोर काम त्यांनी केलीच पाहिजे, ही माझी गॅरंटी आहे, देवा भाऊंची गॅरंटी आहे, बावनकुळे साहेबांची गॅरंटी. हे काम करतील आणि नांदेडच्या विकासामध्ये शंभर टक्के हातभार आम्ही सर्व मिळून लावू हे आश्वासन देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.